राजेंद्र नावीर आमदार साताराजी मोरे कृवी सेनेचे प्रमुख कृष्णराव पाटील सर पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष भरत राजपूत जिल्हाधिकारी बलटेसाहेब माझे आमदार सरे माझे आमदार अनिल घोडा बाबी काठोळे हेमंत चव्हा शरद पाटील पंकज कोरे संदीप पावडे प्रमोद खोसला खोसला निलेश पाटील जयेश शेलार संदीप पवार धनवीर चौधरी प्रकाश म्हात्रे वास्तव जाधव शांताराम गोई चंदी भोसले नरेश ठाकरे नंदू पाटील पंटी पाटील अंकिता दुबेले किशन जाधव कैलास जाधव अरुण जाधव लोकेश पाटील मंगेश पाटील बांधकाम खात्याचे अधिवेशक अभियंता मंचावर उपस्थित सर्व मला मी नेहमी सांगतो की आज सांगणं एकदम गरजेचं आहे मला जेवढी नाव मिळतो तेवढी मी घेतली नाव राहिलं असेल जबाबदारी माझी नाही ज्याने नाव लिहून दिले त्याला बघा नाही तर सांगाल माझं नाव नाही आता ये घेऊ बघ असं काही करू नका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री सन्मानिय अजितदा पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळे आजचा हा दिवस आपल्याला पदार्थ मिळाला मी आपल्या तमाम जनतेच्या वतीने रवींद्र चव्हाण यांना धन्यवाद देतो की त्यांनी या रस्त्याला अकराशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि आपला काम पायगाव आरगाव रस्ता जो आहे त्याच्यासाठी चारशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला त्याची प्रमाण साहेब अजून बाकी आहे थोडी प्रमाण केली असती तर तुम्ही नंतर घालतो लवकरात लवकर त्याचीही प्रशासकीय मंजुरी आपण द्यावी अशी आपल्याला मी आमच्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो आज निश्चितपणाने या व्यासपीठावर सन्मानिय माजी खासदार माजी आमदार आणि माजी मंत्री आपल्याला पालघर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांच्या विकासासाठी फार मोठे योगदान या दोघांनी दिलेलं आहे आणि त्यांच्या तांदळी तयार झालेले आपले सगळे महान जी जे कार्यकर्ते हे गेल्या अनेक दिवसापासून या साठी मी निश्चितपणाने एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छुता जो झाला आहे याच्यासाठी मुख्यमंत्री ठाणेचा व्हावा लागला आणि बांधकाम मंत्री सुद्धा ठाणेचा व्हावा लागला तेव्हा रवी तुम्हाला मी निश्चितपणाने सांगितलं तुम्हाला वाटत असेल या रस्त्याने कॉन्क्रीटचा केला तुम्ही फक्त रस्ता कॉन्क्रीटचा नाही केला या कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे अनेक लोकांच्या जीवाला जो धोका होता तो धोका कमी केला आमच्या सर्वसामान्य भगिनींच्या कपाळावरचं कुंकू जे पुस्तक जात होतं त्याचं संरक्षण करण्याचं काम करत नाही आपण आणि म्हणून तुम्हाला तमाम आमच्या भगिनींच्या वतीने आम्ही धन्यवाद आमच्या श्रमजीवीचे काही सहकारी बसले असतील स्वाभिमानीचे काही लोक आहेत काही पक्षांचे लोक आहेत प्रचंड संघर्ष केला आपण फक्त मंजूर करण्याचं काम केलं आपलं योगदान माझं आपली जबाबदारी आपलं कर्तव्य आहे पण या संघर्षामध्ये ज्याने योगदान केलं त्यांचाही याच्यामध्ये या श्रेयामध्ये हिस्सा आहे असं म्हटलं तर चुकीचं करणार ठरणार नाही किंवा जागृती त्यांच्यामुळे झाली म्हणून आपल्याला सतत म्हणत होतं या रस्ता झाला पाहिजे आमदार शंकरराव मोरेने सांगितलं की जिथं जावं तिथं लोक आम्हाला विचारत होते या रस्ता कधी होईल आता पुन्हा आपल्याला विचार तुम्ही शंकरांच्या पण आपली व्यवस्था झाली काय विचार तुम्ही रस्ता मंजूर केला तो झालाच नाही मंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांची आम्ही चौकशी करू आमचं काम रस्ता मंजूर करणं आहे जे त्यांच्या भाषामध्ये सांगतात की दहा वर्षामध्ये काय केलंय तर आम्ही जे केलं ना ते न करता तुम्ही पैसे काढण्याचं काम केलंय ते आम्ही केलेलं आणि म्हणून त्याच्या चौकशी माझं तर आव्हान आहे मी नेहमी आव्हान देतो पण अशा लोकांना माझं आव्हान आहे एक व्यासपीठ सगळे पत्रकार पालघर जिल्ह्याचे घ्या ठाणे जिल्ह्यातले घ्या दहा वर्षात काय केले दीड तासांच याची बातमी नको ना दीड तासात तुम्ही सांगत नाही हे दहा वर्षाचा आम्ही आणि एक काय करेल इथं प्रकाश सिकमनी सांगितलं की रवींद्र चव्हाणांची गॅरंटी आम्ही सामान्य लोक आहोत रवींद्र चव्हाण काय मी काय प्रकाश ही मोदीजींच्या गॅरंटीची गॅरंटी आणि म्हणून आपण सगळ्या मोदीजीच्या गॅरंटीच्या तुम्हाला का आम्ही जमून बघतो तुमच्या सगळ्यांच्यामुळे मोदीजींच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली कशा पद्धतीचं विजन आहे आमच्या मंत्रिपरिषदेची बैठक झाली आपण टीव्हीवर बघितलं असेल अकरा तास बैठक झाली अकरा तास निवडणूक तोंडावर आहे निवडणुकीत काय होईल याच गणित आधीच त्यांनी जनतेसमोर ठेवलं आहे की शंभर टक्के तिसरी टम मोदी सुरू होणार आहे आणि सगळ्या सेक्युलरना सुद्धा दिल्या विजन काय विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस इतका कॉन्फिडन्स ज्या नेत्यामध्ये आहे त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला कधीच अपेक्ष येऊ शकत नाही आणि म्हणून रवींद्र चव्हाण साहेबांना मी जेव्हा फोन केला की बाबा आमची बजेटमध्ये कामं घ्या मी विशेष आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद याच्यासाठी देतो त्यांनी सांगितलं की केंद्र राज्य सरकारने निर्णय घेतलाय की बजेटमध्ये खासदारांची पत्र सध्या बाजूला ठेवायचे आमदारांच्या पत्राला प्राधान्य द्यायचंय मग त्यांनीच मला सांगितलं तुम्ही मला पत्र द्या मी माझं पत्र देतो आणि हे काम मंजूर करतो म्हणजे खासदारांच्या पत्रावर काम मंजूर आता करायची नाही कारण लोकसभा तोंडावरच आहे ती कामं होणार नाही म्हणून स्वतःच स्वतःचं पत्र देऊन स्वतःचं पावर वापरून त्याने आधी ऐंशी कोटी रुपये मंजूर केले आणि आता हॅममधून त्याच वेळेवर सांगितलं की हॅममधून आपण प्रस्ताव करतो त्याच्यासाठी अकराशे कोटी रुपये मंजूर होते आता विशेष धन्यवाद दुसरं ह्याच्यासाठी विशेष धन्यवाद याच्यासाठी की मी युएनडीचे रस्ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा चोपन्न रस्ते काँग्रेसचे मंजूर केले आणि हे काम करणारे ना का। नाही माझा मुलगा सुमित शोक आहे त्याला सांगितलं तुमच्या वडिलांनी आमच्या पोटावर पाय दिलं रस्ते मंजूर करणार आता खड्डे पडणार नाही तर आमचा प्रश्न तुम्ही तीही व्यवसाय केली आता या रस्त्याचं काम खराब करण्याचा प्रश्नच नाही खड्डे पडण्याचा प्रश्न नाही यांच्या धंदे बंद बनवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे म्हणून अजून विश्लेषण केला कारण एकदा हा रस्ता काँग्रेसला झाला की तीस पस्तीस वर्षा येणार नाही भूमिका घेऊन तुम्ही काम केलं त्याच्यासाठी निश्चितपणाने तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद पुढे आहेत मी भिवंडी पासून वाड्यापर्यंत वाड्यापासून वाड� मरण जी जनता रस्त्यावरून प्रवास करते मी सांगतो की जेव्हा जेव्हा रस्ता पुन्हा प्रवास करते त्यावेळेला तुम्हाला एकच नाव येऊन की रवींद्र चव्हाण कधीतरी बांधकाम होते त्यांच्यामुळे हा रस्ता झालेला आहे म्हणून त्यांना धन्यवाद द्या अशा प्रकारची भावना प्रत्येक प्रवाशाच्या मनातील असं काम आपण केलं म्हणून तुमचं नाव निश्चितपणाने दिलं जाईल बाबतीत माझ्या मनामध्ये नाही आणि या लोकसभा क्षेत्राचं प्रतिनिधित्व आम्ही करतो तालुक्यात आमचंही नाव दिलं जाईल या रस्ता मावळ करण्यासाठी आम्हीही योगदान दिलं माझ्या तालुक्यात नाव दिलं जाईल गावीरांचं नाव दिलं जाईल आमच्या या कालखंडामध्ये झालं आता पव्हाण साहेबांनी सांगितलं मला पण काही राजकीय बोलायचं नाही पण त्यांनी सांगितलं की ज्याला त्याला आपल्यावरती जागा दाखवण्याची वेळ असेल मी हे भाषेत ऐकत होतो एका नेत्यानं त्यांनी सांगितलं की एवढ्या मला कोणाचं नाव घेऊन मी तर असं समजतो की मी ते उत्तर पण नाही दिलं पाहिजे एवढी पण काय होत आहे असं मला वाटत नाही पण सांगितलं की रेल्वेची स्टेशन इतकी एवढी झाली तिकडे तेवढी झाली तिकडे तेवढी झाली घेऊन ती लोक काय झालं अरे भिवंडी लोकसभेत रेल्वेची जेवढी कामं झाली ना मोजाला बसला ना तर त्यालाही एकतात नाही कधी झाली नाही ते कामं भिवंडी लोकसभेने रेल्वेची झाली बदलापूरचा होम प्लॅटफॉर्म ऐंशी सालापासून ती मागणी होती दादा परवान्याचं उद्घाटन झालं आसनचा रेल्वेचा आसन वासिंगचा रेल्वेचा ओवरून साठ वर्षापासून लोक मागत होते सगळ्या नारा नारळ नाराज कोणाच्या नाही मालिका पण आमच्या नारला पूर्णच्या पूर्ण ब्रिज निघाला आणि पन्नास हजार अशी अनेक काम आहेत जी कोणालाच आले आम्ही आणि परवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन देशात दोन हजार कामांच रेल्वेच्या एकदम भूमीपूजन झालं त्याच्यामध्ये चार रेल्वे स्टेशन भिवंडी लोकसभेचे आहे ते काही न बघता मला लागेल ते बोलायचं अशा प्रकारची भावना ठेवणाऱ्या लोकांना चव्हाण साहेबांनी सांगितलं की त्यांना जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे या लोकसभा क्षेत्रातली जनता ही शून्य आहे त्यांना माहीत आहे कोण काम करतो आणि कोण खराब करतो जनतेला सगळे माहीत असल्यामुळे आम्हाला चिंता नाही आणि मोदीजी जेव्हा बोलतात आणि अब्की बार मोदी सरकार त्याच्यामध्ये सरकारवर भिवंडी लोकसभेची जागा तुम्ही लोक आणलात बाबतीत माझ्या मनामध्ये तीन मात्र शंका ना नाही मंचावर बसलेले सगळे आपले सहकारी हे या रस्त्यासाठी प्रयत्न करत होते माझ्या समोर बसलेले सगळे प्रयत्न करत होते हा रस्ता झाला तर साहेब दुसरा बायपासचा एक रस्ता आहे मला जिथे मी आता सांगितलं की एम एम आर जिथे मंजूर झाले मंजूर झाला असेल तर ठीक आहे नाही तर ह्याचा तो पास होता मी शेलार भिवंडीला बायपास करून तो रस्ता झाला दुसरा एक मुद्दा असं है आहे की मी हॅम टाटा मंजूर देताना तांबेचा ता ते ता रिवाईज करता आलं तर आमचा अंजूर फाटा जो कामन रोड आहे त्या अंजूर फाट्यावर एक अंडरपास होणं आहे तो अंडरपास कसा कॉमन रोडला नाही झाला पाहिजे तो ठाण्यावरून घरणीकडे येणाऱ्या रस्त्याला जर अंडरपास झाला तर इकडने येणाऱ्या गाड्या ह्या अंडरपासच्या घालून जातील आणि तिथं जो पोटरने तयार होतो तो होणार तिथे जिथे गावांना अंडरपासची आवश्यकता आहे त्या सगळ्या ठिकाणी सर्वे करून किती ट्रॅफिक होते याचा अंदाज घेऊन तिथं अंडरपास करतात आताच पहिल्या टप्प्याचं जे काम आहे ते आपण करू शकू थोडंफार रिवाईज आपल्याला करावं लागेल थोडेफार पैसे वाढते पण लोकांचा कायमचा त्रास या रस्त्याच्या माध्यमातून विकालात लिहिले म्हणून मी सांगितलं की आता खऱ्या अर्थाने वाडा तालुक्यासाठी भिवंडी तालुक्यासाठी मगाशी प्रकाशनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा मंत्री कोणतं रवी रवींद्र चव्हाण आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो रवी म्हणजे सूर्य खऱ्या अर्थाने विकासाचा सूर्य ठाणे जिल्ह्याचा हाता उगवला आहे असं म्हटलं तर तुम्ही जर ठरणार नाही आपली राहिलेली कामं काही आता सांगायची वेळ नाही पण मला तासवती आहे की ज्या जिल्ह्याचा बांधकाम मंत्री असो त्या जिल्ह्यामध्ये काम शिल्लक राहत नाही त्यांच्या माध्यमातून आपल्या भिवंडी लोकसभा असेल पालघर लोकसभा असेल ठाणे लोकसभा असेल या तिन्ही लोकसभेच्या कामांमध्ये निश्चितपणाने पुढाकार घेऊन सगळीच्या सगळी कामं त्यांच्या माध्यमातून होतील असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी फार मोठ्या प्रमाणात आपल्या ठाणे ज्यांना निधी दिलेला आहे म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनाही धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो येता येता मला सांगत होते की माणसं चार वाजल्यापासून आले कार्यक्रमाला उशीर खूप मी म्हटलं भले कार्यक्रमाला उशीर झाला असेल पण इतका निश्चित नाही इतका हा रस्ता होण्याला एवढा झालाय का हा रस्ता कॉम्पिट होण्यासाठी जेवढा उशीर झालाय तेवढा उशीर ह्या कार्यक्रमाला झाला त्याच्यामुळे थोडीशी आता कळ सोसा हा रस्ता एक दीड वर्ष होईल का दोन वर्ष जायला दीड वर्ष मंत्र्यांनी सांगितलं दीड वर्ष म्हणजे दीड वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण होईल पण साहेब जो कोणी येईल तो ठेकेदारांना अशा कंडिशन टाका की कोणाचं रजिस्ट्रेशन आणलं तरी कोणत्या काम करता आलं पाहिजे याची खबरदारी निश्चितपणाने आपण घेतली पाहिजे कारण पुन्हा याचा सरकारला व्हायला नको तर मी पंधरा मिनिटात गडकरी साहेबांनी मला शापू पासून रस्ता आणि रस्ता हे डिक्लेअर करून दिला त्याला आठशे कोटी रुपये मंजूर केले आज आठ वर्ष झाली त्या रस्त्याचं काम अजून चालूच आठ वर्ष तिथंही चार पाच लोकांचा पण काही नाही निगरकंठ मानतात आपण काहीच केलं नाही हे याच्यात झालं आणि पुन्हा कुठे भाषण करायला संधी मिळाली की खासदारांनी काय केले हे हा प्रश्न आणि मी केले तर तुमच्यात बोलतं एवढं की आहे पस्तीस हजार कोटींची कामं आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारची मिळून पस्तीस हजार कोटी कशाला बोलता देशाला स्वातंत्र्य मिळून आपल्याला सत्याहत्तर वर्ष झाली सत्याहत्तर वर्षात झाली नाही जेवढी सदुसष्ट वर्षात झाली नाही तेवढी कामं ह्या दहा वर्षात झाली देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ही कामं झाली मधल्या अडीच वर्षामध्ये मी अतिशय जबाबदारी विधान करतो मधल्या अडीच वर्षामध्ये आपल्या भेडणी आहे अडीच पैशाचा निधी आला नाही मधल्या अडीच वर्षात अडीच पैसे सुद्धा आले नाही आणि आपलं सरकार आल्याबरोबर परवा आम्ही तीनशे साठ कोटीची महेश चौगुले आणि माझ्या माध्यमातून जी रस्त्यांची कामं मंजूर झाली त्यांची भूमिपूजन केली आणि आय जी एमचं जे हॉस्पिटल आहे त्याला दोनशे खाटांचं पालक आणि आपली भगिनी यांच्यासाठी दोनशे बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अंतर्गत साठ कोटी रुपये त्याला मंजूर केले ती केस सी ना एकतीस कोटी असे एक्क्याऐंशी कोटी रुपये केंद्र सरकारचे या तिन्ही आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्यासाठी आपण पैसे आणले मेट्रो भिवंडीमध्ये येईल हे कोणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं आज बिल्डर काय करतात पाहिजे त्याच्या बिल्डिंगचा फोटो दोन फुटाचा असतात त्याच्या बॅनरवर आणि मेट्रोचा फोटो दहा फुटाचा करतात ही मेट्रो येण्याने भिवंडी शहराच्या राहणीमानामध्ये बदल होणार आहे आणि आपोआपच जागांचे दर लँडचे दर हे त्याच्यामुळे वाढणार आहेत आणि म्हणून विश्वांनी मागणी केली वाड्यावर योग्य म्हणजे वाड्याला सुद्धा राहणीमान उंचवण्यासाठी त्यांनी मागणी केली मागे आम्ही भिवंडीवरून आंबाडीवरून वसई अशा प्रकारचे मागणी मुख्यमंत्र्यांकडे दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी त्याचा तो रूट वायबल होतो की नाही हे तपासण्यासाठी यंत्रणेला दिलेला आहे आणि ते जर व्हायव्हल आलं तर रिपेयर करण्याच्या सूचना दिलेल्या आहे पण निश्चितपणाने आपली मागणी आहे त्या मागणीचाही आम्ही पाठपुरावा करून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ते कसं करता येईल याच्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू फार उशीर झालेला आहे फार जास्त मी आता काही बोलत नाही संत्रानुसार तर सगळं बोलून झालं माणूस बोलतो बोलून त्याच्यामुळे ते काही न बोलता आपल्या सगळ्यांच्या वतीने परत जाईल राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले बांधकाम मंत्री, मंत्री, मंत्री यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही जनतेला खऱ्या अर्थाने वाचवण्याचं काम केलेलं आहे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र